पुण्याच्या हडपसरमध्ये एका महिलेनं फ्लॅटमध्ये तब्बल 350 मांजरी पाळल्याचं समोर आलंय. या मांजरींच्या त्रासाला कंटाळलेल्या शेजाऱ्यांनी तक्रार केल्यावर महापालिकेच्या पशुसंवर्धन अधिकाऱ्यांनी महिलेला नोटीस बजावली. येत्या 48 तासात मांजरी हलवण्यात याव्या अशी सूचना करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हडपसर भागातील मार्व्हल बाउंटी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या 9व्या मजल्यावरील एका फ्लॅटमध्ये एका महिलेनं गेल्या 5 वर्षांपासून तब्बल 350 मांजरी पाळल्या. त्या मांजरीच्या विष्ठेचा, आवाजाचा मोठ्या प्रमाणावर शेजाऱ्यांना त्रास होत होता. त्यांनी महिलेकडे याची तक्रार केली, मात्र त्यांनी याकडे लक्ष दिलं नाही. मग रहिवाशांनी पुणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडे तक्रार केली. अधिकारी घटनास्थळी दाखल झाले, पण त्यांनाही कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद त्यांनी दिला नाही. त्यानंतर अखेर हडपसर पोलिसांना याबाबत माहिती देण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन फ्लॅटची पाहणी केली. त्यावेळी फ्लॅटमध्ये 350 मांजरी असल्याचं आढळून आलं. सोसायटीतील रहिवाशांची तक्रार लक्षात घेऊन मांजरी पाळणाऱ्या संबंधित महिलेला 48 तासात मांजरी हलवण्यात याव्या अशी नोटीस पुणे महापालिकेकडून देण्यात आली आहे.